मोदी हे पाकिस्तानचे एजंट आहे, संजय राऊत. मोदी यांची प्रकृती बरी नसावी शरीराची आणि मनाची पण. शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यावर बोलतात आणि ऑफर देतात. नरेंद्र मोदी आणि त्यांच्या पक्षाचा दारुण पराभव होणार आहे. याला ऑफर होणार नाही भीतीमधून हे व्यक्त होत आहे. निवडणूक आयोगाने याची दखल घेतली नाही. मोदी 4 जून नंतर भूतपूर्व पंतप्रधान होणार आहेत. मोदी 200 पार ही करत नाहीत. मोदींचा सगळा खेळ 175 ते 180 पर्यंत आहे. मोदी सरकार हे फसवणूक करणारे सरकार. गुजरातमध्ये निवडणूक जिंकता यावी यासाठी उद्योग केलाय. फक्त गुजरात व्यापारी आणि शेतकरी जगवा यासाठी हे सगळं. मोदी फक्त गुजरातचे पंतप्रधान. मोदी हे पाकिस्तानचे एजंट असल्याचा घणाघाती आरोप शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी केलेला आहे.
नरेंद्र मोदी यांची प्रकृती एकंदरीत बिघडलेली दिसते. मोदी यांची प्रकृती बरी नसावी, शरीराची आणि मनाची. महाराष्ट्रात येऊन 2 दिवसापूर्वी ते उद्धव ठाकरे साहेबांना नकली संतान म्हणतात, शरद पवारजींना आणखीन काही म्हणतात आणि अचानक दुसऱ्या दिवशी झोपेतून उठतात आणि ऑफर देतात आमच्याकडे या म्हणून. हे त्यांच्या पराभूत मानसिकतेचं लक्षण आहे. नरेंद्र मोदी 4 जून नंतर प्रधानमंत्री राहत नाही. नरेंद्र मोदी आणि त्यांच्या पक्षाचा दारुण पराभव होतो आहे याची त्यांना आता खात्री पटते आहे, म्हणून ते अशा प्रकारच्या भ्रामक कल्पनांना जन्म देत आहेत. बाकी काही नाही, त्यांची ऑफर वगैरे काही नाही, त्याला ऑफर म्हणत नाहीत. त्याला एका भीतीतून व्यक्त केलेल्या या भावना आहेत.
ऑफर दिली तर त्यांना अशी काही भीती आहे का की ते फिगर म्हणतात 400 के पार, ते गाठू शकत नाही म्हणून शरद पवारांना?
मोदी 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 200 पारही करत नाहीत. मोदी 200 पारही करत नाहीत, लक्षात घ्या. मोदींचा सगळा खेळ ऑल आउट 175 ते 180. त्याच्यामुळे उद्या कोणाच्या कुबड्या लागल्या, टेकू लागले, गरज लागली तर ते सगळे यांची जुळवाजुळव सुरू आहे. पण मी पुन्हा पुन्हा सांगतो, मोदी 4 जून नंतर होतील भूतपूर्व पंतप्रधान.
संदर्भामध्ये कांदा निर्यात बंदी उठवली, मात्र परिस्थिती जर बघितली तर अजूनही शेतकरी नाराज आहे.
बघा, मोदी सरकार हे फसवणूक करणारं सरकार आहे. कांद्याचा निर्यात बंदी उठवायचा जो का खेळ केला तो गुजरातचे व्यापारी, गुजरातचे ठेकेदार, गुजरातचे कांदा उत्पादक यांच्या सोयीसाठी केला. गुजरातमध्ये त्यांना निवडणुका जिंकता याव्यात यासाठी त्यांनी केलेला सगळा खेळ आहे. त्यांना महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अजिबात चिंता नाही.
या देशातला कांदा उत्पादक, दूध उत्पादक मेला काय, जगला काय, फक्त गुजरातचा व्यापारी, गुजरातचा शेतकरी जगावा हीच मोदींची इच्छा आहे. मोदी हे गुजरातचे प्रधानमंत्री आहेत, देशाचे नाहीत.
साहेब, यालाच लागून एक प्रश्न आहे. पाकिस्तानने 325 मेट्रिक डॉलर प्रमाणे निर्यात मूल्य ठेवलेलं आहे, मात्र भारताचं जर बघितलं तर $550 आहे. मोठी तफावत आहे. पाकिस्तानची चांदी होते, मात्र भारताच्या कांद्याला मागणी नाही.
मोदी हे पाकिस्तानचे एजंट आहेत.
Bureau report, SBN Marathi, Nashik.